नमस्कार, मी गायत्री ABS news मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. हॅलो मॅम, पहिली गोष्ट तर मी तुमची आणि लक्ष्मीकांत सरांची खूप मोठी फॅन आहे. मी तुमचे खूप सारे मूवीज बघितले आहे आणि तुम्ही दोघांनीही म्हणजे खूप साऱ्या मूवीमध्ये सोबतीने काम केलं आहे. तर माझा पहिला क्वेश्चन असा आहे मॅम तुम्हाला, तर तुम्हाला खानदेशसारख्या धुळे सिटीमध्ये गणपती आगमनाला तुम्ही आले, आमच्या ABS news चॅनलच्या गणपती आगमनाला आले, तर तुम्हाला कसं काय वाटतं?
सर्वप्रथम सगळ्या गणेश भक्तांना माझ्याकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी धुळ्यामध्ये आहे आणि धुळ्यातले माझे भाऊ राहुल शिरसाट यांच्या घरच्या गणपतीला मी आलेली आहे. तर माझ्याही घरी गणपती असतो, पण आमच्याकडे बेर्डे परिवाराने आता फिरता गणपती ठेवला. म्हणजे प्रत्येक भावंडाच्या घरी एक एक वर्ष गणपती असतो. तर मागच्या वर्षी माझ्याकडे होता, आता यावर्षी माझ्या पुतण्याकडे आहे. त्यामुळे मला राहुलजींच्या गणपतीला मला यावर्षी यायला मिळालं आणि मला छान वाटतंय. कारण शेवटी कसं आहे, गणपती ही बुद्धीची देवता आहे, विद्येची देवता आहे आणि गणपती लंबोदर म्हणून तिला आपण पूजतो किंवा अष्टविनायकांची खूप रूपं आहेत गणपतीची. आणि आम्ही कलाकार गणपतीला आमचा आराध्य दैवत मानतो. जसं नटराज जसं आमच्यासाठी गणपती महत्त्वाचा आहे, तसंच गणपती प्रत्येक, आणि आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही कार्याची सुरुवात गणपतीच्या आराधनेने करतो. आणि मी स्वतः गणपतीची खूप मोठी भक्त आहे. आणि आमच्या मुंबईमध्ये सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, पुण्यामध्ये दगडूशेठ आहे, मुंबईमध्ये शिवाय लालबागचा राजा आहे आमचा. तर ह्या सगळ्या गणपतींना आम्ही नेहमीच आवर्जून जातो. आणि धुळ्यातला गणपती शेवटी श्रद्धाही फार महत्त्वाची असते की इथे सुद्धा ज्या श्रद्धेने ज्या आस्थेने गणपतीचं पूजन केलं जातं ते बघून मला खूप छान वाटलं. आणि यावर्षी धुळ्यातला गणपतीचा पहिला दिवस असं म्हणेन मी, कारण दरवर्षी पुण्यामध्ये असते, नाशिकमध्ये असते, कुठे ना कुठे जाणं होत असतं गणपतीच्या निमित्ताने.